महायुतीतील जागावाटपाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार असला तरी भाजपानं आग्रह करू नये अशातला काही भाग नाही. प्रत्येक पक्ष आग्रही असतो, तेव्हा ठाण्यासाठी भारतीय जनता पक्ष आग्रह ठेवणार असल्याचं वक्तव्य करून ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी शिवसेनेचं टेन्शन वाढवलंय. दरम्यान ठाणे लोकसभेच्या जागेवरून शिवसेना आणि भाजपामध्ये रस्सीखेच सुरूच असताना पुन्हा एकदा या जागेवर भाजपानं दावा केल्यानं शिवसेनेच्या गोटात खळबळ उडाली आहे. ठाणे महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेतल्यानंतर डॉक्टर संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. शिवसेनेकडून उमेदवारीबाबत कुठेही कोणीही कुठलीही ऑफर दिलेली नसल्याचं स्पष्ट करून उमेदवार कोण आहे हे आम्हाला माहिती नाही, पण तो महायुतीचा उमेदवार असणार आहे. ठाण्याच्या उमेदवारीबाबत छेडलं असता त्यांनी जो समुद्रात पोहतो त्याला स्विमिंग पूलमध्ये पोहण्याची गरज नाही असं सांकेतिक भाष्य करून याबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं स्पष्ट करून भाजपाची सर्व तयारी झाली असल्याचं म्हटलं. ठाण्याच्या जागेवर भाजपानं आग्रह करू नये अशातला काही भाग नाही. प्रत्येक पक्ष आग्रही असतो, तसंच भारतीय पक्ष आग्रह ठेवणारच. प्रथमच अशी निर्णायकी परिस्थिती ओढवल्याचं सांगून संजीव नाईक यांनी मला विश्वास आहे तिन्ही पक्षाचे नेते समजूतदार आहेत, तेव्हा वैचारिक ताणाताणी होणार नाही. ज्या दिवशी उमेदवारी जाहीर होईल त्या दिवशी आम्ही सर्व एक दिलानं काम करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ठाणे लोकसभेच्या जागेवरून एक तिढा निर्माण होताना पाहायला मिळतोय.
कुणाल थोडा खालती घे.
एकंदरीतच आता ही जागा शिवसेनेला देण्यात येणार आहे. मात्र अशी देखील चर्चा आहे की जर ही तिकीट तुम्हाला मिळालं तर तुम्हाला धनुष्यबाणावर लढावं लागेल.
कुणाल खालती घे ना.
मुळातच आत्ताच आमची या ठिकाणी महायुतीची बैठक आज होणार आहे. मी मागेही सांगितलं होतं की उमेदवार हा कोण आहे हा आम्हाला कोणालाच माहीत नाही. महायुतीचा उमेदवार असणार आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना चारसो पार जो नारा आहे तिथे ठाण्याचा खासदार आमचा जाऊन मतदान करणार, हे आमचं ध्येय आहे. आणि सकारात्मकरित्या राहून जर आपण गेलो, कारण बघा लोकांच्या लोकांना हे बाकीच्या जाण्यामध्ये त्यांना काही आनंद नाही. लोकांना प्रगती पाहिजे, विकास पाहिजे, लोकांना सेवा पाहिजे. आणि ठाण्याचं जनता ही फार सुजाण आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फार वेगळ्या प्रकारची वैचारिक पातळी असेल हे शहराची लोक आहेत. तिन्ही शहराची, ठाणे लोकसभा म्हणजे नुसतं ठाणे शहर नाही तर नवी मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे या तिन्ही शहरं ही एम एम आर रिजनमधली महत्त्वाची शहर आहेत. तर आता राहिला प्रश्न महायुतीचा, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या ठिकाणी आमचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून निवडून येईल. आणि आम्ही आमचे जे शीर्ष नेतृत्व आहे या ठिकाणी महाराष्ट्राचं आणि केंद्राचं, यांच्याकडे या सर्व गोष्टी असल्यामुळे आमची आम्ही फार लहान आहोत, आम्ही याच्यावरती बोलणं उचित नाही, परंतु आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
कुणाल.
बूथपासून तर आमचं त्या ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पक्षाची रचना फार वेगळ्या पद्धतीने आहे, शिवसेनेची रचना वेगळ्या पद्धतीने आणि राष्ट्रवादीची, या तिघांची रचना एकत्र करून महारचना या ठिकाणी करण्याचं काम आता चालू आहे. आणि आपल्याला लवकरच या ठिकाणी जे काही उमेदवार असतील ते लवकरच निश्चित होतील आणि मला विश्वास आहे की हा गड या ठिकाणी यावेळेस वेगळ्या पद्धतीने लढला जाईल असा मला विश्वास आहे.
सर.